सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा. ज्यांच्याकडे आ वाचून आपण लहानपणापासून पाहत होतो त्यांच्यामध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं. ते Maharashtra Bhushan Ashok Saraf sir, Mahesh Kothare sir, Prashant Damle sir आणि नाट्य चित्रपटसृष्टीतील माझ्या बांधवांनो, भगिनींनो, संकर्षणजी, त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये मी एक गोष्ट बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे. तर चंकू सर असं काही नसतं, त्याच्यामुळे चंद्रकांत कुलकर्णी सर मी समजू शकतो. तर असं काही नसतं मुळात. तर त्याच्यामुळे याच्यापुढे मला असं वाटतं आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे. त्या दिवशी माझ्याकडे श्रीरंग गोडबोले आले होते, त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलकमध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून, कारण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर त्याच्यामुळे त्यांचं कोण कसं घेईल काय माहिती. असो, पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ॲप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे त्या दिवशी मला ते येऊन भेटले, लोकरीजी पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्यांना केल्या. त्यामध्ये मगाशी प्रशांतरावांनी सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे, ओव्हरसीजला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत, पण बाकी मराठीच आहेत. आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षाही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे.